मंगळवेढ्यात समाधान आवताडे, उत्तम जानकर, राजू खरे आणि अभिजित पाटील या आमदारांचा सत्कार करण्यात आला. त्या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्यात जोरदार राजकीय जुगलबंदी रंगली. सोलापूर जिल्ह्याचा सगळे मिळून विकास करू, तुम्हाला आतून बाहेरून जेवढी मदत करता येईल तेवढी करा, असं अवताडेंकडे पाहत पाटील म्हणाले. त्यावर आवताडेंनाही अभिजित पाटील यांनी आता राजू खरेंचं नेतृत्व मान्य केल्यानं त्यांना इकडे यावे लागेल असा सूचक टोला दिला. मंगळवेढा येथे उद्योजक वैभव नागणे यांच्या पुढाकारातून कल्पतरू परिवार व व्ही एन ग्रुप यांच्या वतीनं या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्काराला उत्तर देताना अभिजित पाटील म्हणाले की विधानसभा निवडणूक लढवायचीच या जिद्दीनं अत्यंत कमी काळात पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांशी संपर्क वाढवला. आमदार होण्याचं स्वप्न समोर ठेवून दोन वर्ष मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघातील घर ना घर फिरलो, त्यामुळं एक नातं निर्माण झालं होतं. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात केलेली तयारी बघून गडी लय तयारीचा म्हणून माढ्यावाल्याने मला निवडून दिलं. लढण्याची जिद्द निर्माण झाल्यानं लढत राहिलो आणि लढता लढता जिंकलो. त्यामुळे मी आमदारकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न विधानसभेत मांडू शकलो, असंही अभिजित पाटील यांनी स्पष्ट केलं.